सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कार्तिकी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिक महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे. बघा, वर्षभरात येणाऱ्या ज्या 24 एकादशी असतात त्यापैकी 2 एकादशी ह्या सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. असं म्हटलं जातं की या 2 एकादशींनी 24 एकादशीचं पुण्य मिळतं. म्हणून एरवी बाकीच्या एकादशींना जे लोक व्रत धरत नाही, उपवास करत नाही, ते लोकंसुद्धा या कार्तिकी एकादशीला आणि आषाढी एकादशीला व्रत धरतात. कार्तिक महिन्यात येणाऱ्या एकादशीला आपण कार्तिकी एकादशी म्हणतो. या एकादशीला आपण हरिहर भेट असेही म्हणतो, वैकुंठ चतुर्दशी असेही म्हणतो. तसंच या कार्तिकी एकादशीला आपण देव उठणी एकादशी असेही म्हणतो. आता का तर बघा, प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात जी आषाढी एकादशी येते त्या आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे झोपी जातात, निद्रावस्थेत जातात, शयन अवस्थेत जातात. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. मात्र या कार्तिक महिन्यात हा चातुर्मास समाप्त होतो. भगवान श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेतून जागतात, जागे होतात, जागृत होतात, ते उठतात आणि म्हणून या कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात. मग हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी, घरात सकारात्मकता येण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य, गरिबी आहे ते कुठेतरी नष्ट होण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की एकादशीचं एक व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते. खरं तर 24 एकादशी वर्षभरात येतात, म्हणजे संपूर्ण वर्षात एकूण 24 एकादशी असतात. प्रत्येकाला हे एकादशीचं व्रत धरणं शक्य असतं किंवा प्रत्येकजण उपवास करतो असं काही नाही. पण आषाढी आणि कार्तिकी या 2 एकादशी अशा आहेत, या 2 एकादशीचं व्रत जर तुम्ही धरलं तर त्या 24 एकादशींचं पुण्य तुम्हाला लाभतं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीला करावायचा एक सर्वात प्रभावी अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुम्ही उपवास केला असेल किंवा अगदी तुम्ही उपवास केला नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायाने तुम्हाला 24 एकादशींचं पुण्य लाभेल, घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद राहील, घरात असणाऱ्या दारिद्र्याचा, गरिबीचा नाश होईल, खूप कर्ज असेल ते कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी ही हसती खेळती स्थिर राहील. आता सगळ्यात पहिले हा उपाय तुम्हाला संध्याकाळी एक 5च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात करता येणार आहे.
सगळ्यात पहिले हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आज बघा या कार्तिकी चतुर्दशीच्या दिवशी तुळशीचं महत्त्व खूप मोठं आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशीला 5 दिव्यांचं दान केलं, तुळशीला 5 दिव्यांचं दान केलं तर असं म्हटलं जातं की चहूबाजूने आपल्या घरात पैसा येतो, आपल्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होतो. खूप पापं असतील, आता याच जन्मात पापं केलं तसं नाही, मागच्या 5 जन्मात जी पापं केलेली असतील ती पापंसुद्धा तुळशीला 5 दिवे अर्पण केल्याने नष्ट होतात. त्यामुळे 5 दिव्यांचं महत्त्व खूप आहे. आज तुळशीच्या समोर तुपाचे किंवा तेलाचे 5 दिवे लावा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक तुपाचा किंवा एक तेलाचा छान दिवा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल किंवा घरात कुठल्या धातूचा दिवा असेल तुम्ही तो घेतला तरीही चालेल. जो कुठला तुम्हाला शक्य असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल तूप जे काही असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. घराच्या उंबरठ्याच्या समोर मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर तिथे तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर सगळ्यात पहिले तुम्हाला दीप प्रज्वलित म्हणजे दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी प्लेट किंवा एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये किंवा त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. ती वाटी अर्धी तरी राहील एवढी तुम्हाला त्याच्यामध्ये हळद, सुकी हळद किंवा पूजेची हळद नाही तर आपण घरगुती जे आपण जेवणामध्ये घालतो ती हळद, फक्त ती उष्टी नसावी. डब्यात साठवणुकीची आपण हळद ठेवतो त्यातली थोडी हळद काढायची आणि या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवायची. आता जी आपण हळद त्या वाटीमध्ये ठेवलेली आहे त्या हळदीच्या वरती एक सिक्का ठेवायचा. ज्यांच्याकडे चांदीचा लक्ष्मीचा सिक्का असेल किंवा कुठलाही एखादा चांदीचा कॉईन असेल त्यांनी तो ठेवा. ज्यांच्याकडे चांदीचा सिक्का नाही आहे, चांदीची कुठली गोष्ट नाही आहे, त्याने आपल्या 1 रुपयाचा सिक्का ठेवला तरीही चालेल. बघा हळदीमध्ये तुम्हाला सिक्का ठेवायचा आहे आणि सिक्क्याच्या वरती तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत. फुलवाल्या 2 लवंगा ठेवायच्या. लवंगांच्या सोबत तुम्हाला एक हिरवी वेलची सुद्धा ठेवायची आहे. आता ही जी वाटी आहे ही तुम्हाला उंबरठ्यावरती, लाकडाचा उंबरठा असेल, मार्बलचा असेल किंवा अगदी कुठलाही उंबरठा असेल, त्या उंबरठ्याच्या वरती तुम्हाला ही वाटी जी आहे ती उजव्या बाजूला ठेवायची आहे. समजा हा उंबरठा आहे, हा माझ्या घराच्या आतला भाग आहे आणि हा बाहेरचा भाग आहे. घराच्या बाहेरून जेव्हा मी माझ्या घरात आत जाईल, आतमध्ये प्रवेश करेल, तेव्हा मला जो उजवा भाग लागेल, घराच्या आत जाताना मला जो उजवा भाग लागेल त्या उजव्या भागात एका कोपऱ्यात उंबरठ्यावरती ही वाटी ठेवून द्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या वाटीला हळदी कुंकू अर्पण करायचं.
जे आपण हळदीमध्ये सिक्का वगैरे ठेवलेला आहे, लवंग आपण ठेवलेला आहे, हिरवी वेलची ठेवलेली आहे, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. जो आपण उंबरठ्याच्या समोर दिवा लावलेला आहे तो दिवा ओवाळून घ्यायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड किंवा एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आणि त्या वाटीवरती, त्या हळदीच्या वाटीवरती हा कापड किंवा कागद झाकून ठेवायचा. आता ही जी वाटी प्लेट आहे ही रात्री 12पर्यंत उंबरठ्यावरच ठेवायची, कारण रात्री 12 वाजता हरिहर भेट होते. भगवान विष्णू हे साक्षात आपल्या उंबरठ्यापर्यंत येतात. कोण सेवा करतोय, कोण काय करतोय हे सगळं ते पाहतात. त्यामुळे बघा, या चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12ची जी वेळ आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते. 12पर्यंत तुम्हाला ही प्लेट किंवा वाटी तिथेच ठेवायची आहे. 12 वाजून 5 मिनटं झाले किंवा 12:15 साडेबारा झाले की त्याच्यानंतर ही हळदीची वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि आपल्या घराच्या आत आणायची आहे. आता उंबरठ्यावरून ही वाटी घराच्या आत घेऊन यायची आणि माता लक्ष्मीच्या समोर आपल्या देवघरात ठेवून द्यायची. आज पूर्ण रात्रभर ही वाटी आपल्या देवघराच्या समोर ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यात, आंघोळ वगैरे झालं, सकाळचं सगळं आवरलं की त्याच्यानंतर एक कापड घ्यायचं. त्या कापडामध्ये ही जी हळद आहे, सुकी हळद, ती काढून घ्यायची. हळदीच्या वरती असणारे सिक्के किंवा हळदीच्या वरती असणारे लवंग, वेलची ते सगळं काढून घ्यायचं. कापडाला गाठ मारायची, कागद असेल तर त्याची पुडी तयार करायची आणि ही जी पुडी किंवा ही जी पोटली आहे ही उद्यापासून कायम आपल्यासोबत आपल्या तिजोरीत, आपल्या देवघरामध्ये, व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा आपल्या पर्स किंवा पाकिटामध्ये ठेवून द्यायची. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामाला जाल ती पुडी खोलायची, त्यात असणारी जी हळद आहे ना ती आपल्या कपाळाला लावायची, कपाळाच्या मध्यभागी लावायची. जेव्हा जेव्हा पैशांची अडचण येईल तेव्हा त्यातली थोडी हळद काढायची, उजव्या हाताच्या या भागात ती घासायची. हा शुक्राचा कारक, गुरुचा कारक आहे. हळद जर इथे घासली, बघा अभिमंत्रित केलेली हळद जर तुम्ही इथे घासली तर त्या क्षणात पैशांच्या अडचणी दूर होतील, पैशांच्या तंगी कमी होत जातील. जेव्हा जेव्हा तुम्हाला काहीतरी बाधा आहे, कुणाची तरी नजर लागली असे वाटेल, तेव्हा ती जी हळद आहे ती खोलायची, त्या हळदी म्हणजे ती जी पुडी आहे ती खोलायची, त्याच्यामध्ये असणारी थोडीशी हळद जी आहे ती अंघोळीच्या पाण्यात घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. गुरुबळ मजबूत होईल, कुणाची नजर बाधा लागली असेल तर ती दूर होईल. आता ही हळद, त्याच्यामध्ये असणारी लवंग, हिरवी वेलची, सिक्का ही पुडी कायम एक 6 महिने तरी आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायची. 6 महिन्यात तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तुमच्या आयुष्यात असणाऱ्या गरिबीचा, दरिद्रीचा नाश होईल आणि तुमच्या ज्या काही कठीण इच्छा असतील तर त्यासुद्धा पूर्ण होतील.